नमस्कार नमस्कार मित्रांनो, तुमचं इन्स्पायरिंग विवेक या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपण मराठी हिलिंग जर्नी बघतो आहे आणि या मराठी हिलिंग जर्नीचा आज डे 7 आहे. मित्रांनो, आपण 21 डेजची ही मराठी हिलिंग जर्नी सुरू केलेली आहे आणि आज डे 7 आहे आणि डे 7च्या या सिरीजमध्ये आज आपण EFT बघणार आहोत. मित्रांनो, EFT म्हणजे इमोशनल फ्रीडम टेक्निक. आधीसुद्धा काही व्हिडिओ झाले, त्या व्हिडिओमध्ये आपण EFTच्या टेक्निक बघितल्या आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की EFT आणि EFT म्हणजे काय, त्या टेक्निकबद्दल तुम्हाला प्रॉपर मी माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, आज आपण EFTमध्ये EFT बघणार आहोत आणि आज EFT हिलिंगमध्ये आपण मनी रिलेटेड हिलिंग करणार आहे. ओके, मनी म्हणजे सर्वांचा आवडता, पण मनी रिलेटेड खूप लोकांचे काही निगेटिव्ह बिलीफ्स असतात. त्या निगेटिव्ह बिलीफ्समुळे त्यांच्याकडे मनीची एनर्जी व्हायब्रेट होत नाही, त्यांच्यापर्यंत पैसा हा येत नाही, कारण त्यांची निगेटिव्हिटी पैशाबद्दल असते. तर मित्रांनो, आज आपण EFT करणार आहे मनीसाठी. त्यासाठी आपण सुरुवातीला मी तुम्हाला थोडं EFTबद्दल माहिती सांगतो. EFT म्हणजे इमोशनल फ्रीडम टेक्निक. ओके, याला टॅपिंग टेक्निकही असे म्हणतात, कारण याच्यामध्ये तुमचे काही बॉडीचे पार्ट असतात, त्या पार्टला तुम्हाला टॅप करायचं असते. हां, टॅप का करायचं असते बॉडीच्या काही पार्टला? कारण ते जे टॅपिंग पॉईंट आहेत त्या टॅपिंग पॉईंटवरून तुमचे इमोशन्स रिलीज होतात. तुमचे इमोशन्स त्याच्यावर अटकलेले असतात, ते इमोशन्स त्या पॉईंट टॅपिंग करून आपल्याला रिलीज करायचे असतात, म्हणून याला टॅपिंग टेक्निक म्हणतात. ओके, तर मित्रांनो, इमोशन्स, पैशाबद्दल तुमच्या मनात खूप निगेटिव्ह इमोशन्स असू शकतात. जसं की फॉर एक्झाम्पल की पैसा काही झाडावर उगवत नाही. ओके, खूप मेहनत करूनही पैसा राहत नाही, पैशासाठी खूप मेहनत करावी लागते. मी बिझनेसमध्ये पैसा टाकला की पैसा माझ्याकडे पैशाचं मी बिझनेसमध्ये पैसा टाकला की मी पैशाला ग्रोथ नाही करू शकत. तर असे काही खूप सारे निगेटिव्ह बिलीफ्स पॅटर्न आपल्या माइंड्समध्ये असतात. त्यामुळे आपण कधीच पैसा जास्ती अट्रॅक्ट करत नाही आणि पैसा आपल्यापासून दूर होत जातो. ह्या पैशाच्या एनर्जीला आपल्यापर्यंत कसं पोहोचवायचं ते मी आता तुम्हाला ह्या EFT टेक्निकमध्ये समजून सांगणार आहे. सो मित्रांनो, काळजीपूर्वक लक्षात ठेवा. चला, आपण आता टेक्निकला सुरुवात करतो आहे. मी विवेक कुलकर्णी, मी आहे EFT Ho'oponopono gratitude healer आणि आता आपण ह्या टेक्निकला सुरुवात करतो आहे. मित्रांनो, टेक्निकच्या सुरुवातीला तुम्हाला एक रजिस्टर्ड घ्यायचं आहे, 2 किंवा 2 पेजेस घ्यायचे आहे. एक डायरी, एखादं छोटंसं रजिस्टर किंवा 2 पेजेस घ्यायचे आहे. 2 पेजेसमध्ये एका पेजेसमध्ये तुम्हाला पैशाबद्दलची निगेटिव्हिटी लिहायची आहे की पैशाबद्दल तुमच्या मनात काय असे निगेटिव्ह विचार येतात, आणि दुसऱ्या याच्यामध्ये तुम्हाला त्याच्या अपोजिट लिहायचं आहे. जे निगेटिव्हिटी तुमच्या मनात आलेली आहे त्याच्या अपोजिट तुम्हाला पॉझिटिव्ह लिहायचं आहे, म्हणजे ते अपोजिट तुम्हाला लिहायचं आहे. आधी निगेटिव्हिटी लिहायची आहे, नंतर पॉझिटिव्हिटी लिहायची आहे. ओके, हे लिहिणं झाल्यानंतर आता लिहायचं कसं की बुवा तुम्हाला मे बी असं वाटत असेल की बुवा मी कोणाला पैसा दिला तर कोणी माझा पैसा परत देत नाही. तुम्हाला हे वाटू शकते की मी खूप लोनमध्ये फसलेलो आहे, त्या लोनमधून मी कधीच रिलीज नाही होऊ शकत, मला दर महिन्याला पैसे द्यावे लागते, माझ्याकडे पैसा टिकत नाही, हे लिहायचं आहे. नंतर त्याच्या अपोजिट तुम्हाला लिहायचं आहे की मी खूप श्रीमंत आहे, माझ्याकडे नेहमी पैसा टिकतो, माझ्यावर कुठलंच लोन नाही आहे, मी माझा लोन असलं तरी मी पैशाने परिपूर्ण आहे, माझ्याकडे पैसा प्रॉपर प्रकारे येत राहतो, पैसा माझा मित्र आहे, पैसा माझ्याकडे नेहमी येत राहतो. हे तुम्हाला काहीतरी पॉझिटिव्ह अफर्मेशन्स, काही पॉझिटिव्ह तुम्हाला तिकडे तुम्ही लिहू शकता, इकडे निगेटिव्ह नंतर इकडे पॉझिटिव्ह. तर मित्रांनो, सुरुवातीला आता मी तुम्हाला हे एक समजून सांगितलेलं आहे की बुवा एक कसा वे आहे. हे तुम्ही लिहिल्यानंतर तुम्हाला त्या पॉईंटला टॅप करायचं आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला काही पॉईंट सांगतो, जे 14 पॉईंट्स आहेत ते पॉईंट सांगतो आहे आता की ते कशा प्रकारे टॅप करायचे आणि ते पॉईंट कोणते आहे. तर EFTमधला सर्वात जो फर्स्ट पॉईंट आहे तो आहे कराटे चॉप. तुम्ही अशा प्रकारे कराटे चॉप करू शकता, अशा प्रकारे कराटे चॉप करू शकता. ओके, त्यानंतर तुम्ही हे इथे second, first karate chop, second forehead, इथे third eyebrows 4, under eye 5, under nose 6, under lip 7, collar bone 8, under arm 9, हे बोटाच्या खाली 10, 11, 12. हा जो पॉईंट आहे हा हार्टशी कनेक्टेड असल्यामुळे ही जी फिंगर आहे त्यामुळे ह्या फिंगरला सोडायचं आहे. 12, 13, then last next under arm 14. अशा प्रकारे 14 टॅपिंग पॉईंट आहे. ह्या टॅपिंग पॉईंटला तुम्हाला तिथे टॅप करायचा आहे आणि हलकं टॅप करायचं आहे. तर आता सुरुवात करूया. तुम्ही जे काही नोट डाऊन केलेलं आहे निगेटिव्हिटी आणि पॉझिटिव्हिटी, तर ते आपल्याला इथे सुरुवातीला निगेटिव्हिटी तुम्हाला घ्यायची आहे आणि त्या इमोशन्सला दूर करून तुम्हाला तिथे पॉझिटिव्हिटी इमोशन्स त्या पॉईंटवर तुम्हाला हे करायचे, पुट करायची आहे. तर कसं करायचं आहे मित्रांनो, एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. Take a deep breathing. आणि ही टेक्निक करत असताना खूप शांत ठिकाणी बसायचं आहे. Take a deep breathing. Again take deep breathing.
Lalita Devi Parashakti Sundari.
तुम्हाला 3 ते 4 वेळा ब्रीदिंग करायचं आहे. नंतर तुम्हाला डोळे मिटून, तुमचे डोळे मिटून शांत ठिकाणी बसून ब्रीदिंग झाल्यानंतर तुम्हाला टॅपिंगला सुरुवात करायचं आहे. तुम्हाला बोलायचं आहे, बरेच वर्ष झाले माझ्या मनामध्ये खूप निगेटिव्हिटी येत आहे पैशाबद्दल. पैसा का झाडावर उगते? पैसा माझ्याकडे टिकत नाही, पैसा माझ्याकडे राहत नाही. खूप प्रयत्न करूनही मी जास्ती पैसा कमवू नाही शकत. मी ज्या बिझनेसमध्ये पैसा टाकतो तो बिझनेसमध्ये पैसा राहत नाही. माझे आईवडील जर श्रीमंत असते तर माझ्या आईवडील का गरीब आहे? असे तुमच्या मनामध्ये, हे मी तुम्हाला एक्झाम्पल दिलं, असे तुमच्या मनामध्ये जे काही निगेटिव्हिटी येते पैशाबद्दल ते बोलायची आहे. माझ्यावर खूप लोन आहे, माझ्यावर खूप लोनचं प्रेशर आहे. त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट पॉईंटला म्हणायचं आहे तेच निगेटिव्हिटी, की ह्या लोन प्रेशरमुळे मी जास्ती पैसा नाही कमवू शकून राहिलो. कधी माझ्या आयुष्यातून लोन जाईल, कधी मी श्रीमंत बनेल मला कळत नाही आहे. मी खूप दुःखी आहे की माझ्याकडे पैसा नाही आहे, असं बोलायचं आहे. आणि नंतर त्या पॉईंटला तुम्हाला रिलीज करायचं आहे. आणि हे बोलताना म्हणायचं आहे, I love myself, I accept myself, I respect myself as I am now. म्हणजे हे जरी माझ्या डोक्यामध्ये इतकी निगेटिव्हिटी असली पैशाची, तरीही मी स्वतःवर प्रेम करतो, स्वतःचा रिस्पेक्ट करतो, स्वतःचा आदर करतो. I love myself, I accept myself, I respect myself as I am now. नंतर तुम्हाला नेक्स्ट पॉईंटवर यायचं आहे. I love myself, I accept myself, I respect myself as I am now. तुम्हाला कंटिन्युअस बोलत जायचं आहे. I love myself, I accept myself, I respect myself as I am now.
ही जी काही निगेटिव्हिटी माझ्या डोक्यामध्ये आलेली आहे पैशाबद्दल, याला मी रिलीज करतो, मी हील करतो आणि स्वतःला हील करतो. ह्या निगेटिव्हिटीला मी रिलीज करून मी स्वतःला हील करतो. आणि आजपासून मला लक्षात आलेलं आहे की आजपासून मी पैशाबद्दल पॉझिटिव्ह विचार करायला लागलेलो आहे. आणि खरंच ह्या पॉझिटिव्हिटीमुळे माझ्या लाईफमध्ये मी खूप पैसा अट्रॅक्ट करत आहे, खूप धन अट्रॅक्ट करत आहे. माझ्या लाईफमध्ये खूप पैसा आहे. माझ्या लाईफमध्ये पैसा चांगल्या प्रकारे टिकतो. नेहमी पैसा माझ्या लाईफमध्ये येत राहतो. पैसा माझा सर्वात चांगला मित्र आहे. मला जेव्हा गरज आहे तेव्हा माझ्याकडे येतो, जेव्हा मला गरज नाही तेव्हा पण माझ्याकडे येतो. हे अफर्मेशन्ससुद्धा तुम्हाला बोलायचे आहे. I love myself, I accept myself, I respect myself as I am now. Dear money, thank you, thank you, thank you dear money. तुम्ही माझ्या मनी, तुम्ही माझ्या लाईफमध्ये आले. Thank you. I love myself, I accept myself, I respect myself as I am now. मी जसं आहे तसं स्वतःवर प्रेम करतो, स्वतःचा रिस्पेक्ट करतो, स्वतःचा आदर करतो. दिवसेंदिवस माझ्याकडे पैसा वाढत आहे. माझ्याकडे खूप प्रमाणात पैसा येत आहे. माझ्याकडे आता पैशाची काही कमी नाही. I am attracting lots of money. मी जास्तीत जास्त पैसा अट्रॅक्ट करतो आहे. I love myself, I accept myself, I respect myself as I am now. Dear money, I love myself, I accept myself, I respect myself as I am now. Healing, healing. मी पूर्णपणे हील झालेलो आहे. पैशाची ब्लॉकेजेस जे आहे, जे मी निगेटिव्ह विचार केला ते पूर्णपणे माझ्या डोक्यातून बाहेर गेलेलं आहे. मी सर्व निगेटिव्हिटीला दूर केलेलं आहे आणि मी लाईफमध्ये आता खूप हॅपी आहे, कारण की माझ्या लाईफमध्ये खूप पैसा येतो आहे. I love myself, I accept myself, I respect myself as I am now. I love myself, I accept myself, I respect myself as I am now. I love myself, I accept myself, I respect myself as I am now. I love myself, I accept myself, I respect myself as I am now. मित्रांनो, नमस्कार करायचे आहे आणि तुमच्या पैशाला ग्रॅटिट्यूड द्यायचे आहे. Thank you money. लहानपणापासून तर मी मोठं होईपर्यंत मला पैशाने खूप मदत केली, त्याकरता पैशाला मनापासून धन्यवाद. Thank you, thank you money, thank you, thank you. So मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला हिलिंग करायची आहे आणि 21 दिवस तुम्ही हे रेग्युलर हिलिंग करा आणि तुम्ही नक्कीच तुमच्या लाईफमध्ये खूप जास्तीत जास्त पैसा ह्या हिलिंगनी अट्रॅक्ट करणार आहे. पण ही हिलिंग मनापासून, खूप मनापासून आणि प्रेमाने त्याचे व्हायब्रेशन्स असले पाहिजे. फिलिंग्सनी तुम्हाला हे हिलिंग्स करायचं आहे. मग तुम्ही पण तुमच्या जीवनामध्ये ह्या 21 दिवसामध्ये एक मॅजिकल रिझल्ट बघणार. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि असेच हिलिंग टेक्निकसाठी तुम्ही आमच्या चॅनलला जोडून राहा. Thank you, thank you very much.
Namastasyai.